गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 9 वाजलेत. मी आज दिवसभर खूप बिझी होते मैत्रिणींनो. मला करायच्यात पोळ्या, एवढ्या पिठाच्या पोळ्या करणार आहे मी आता. खूप दमले मैत्रिणींनो मी आज. आज पुरणाचा स्वयंपाक जे करते का त्यालाच माहिती. तरी मी आज खूप लवकर लवकर आवरला बरं का, मला काहीच वेळ लागला नाही. पण माझं आवरणं, साडी नेसणं त्याच्यामध्येच खूप वेळ गेला. पुन्हा घराच्या बाहेर पडलं म्हणलं की सगळं हे करावं लागतंय. आमच्यात पोरं लक्ष देत नाहीत, इथं कुलपं टाका तिथं टाका. मंदिरला एवढा गर्दा होता मैत्रिणींनो, खूप बाया होत्या आणि इतक्या नटून थटून सजून धजून आलत्या. खूप छान वाटलं मला. आजचा दिवस माझा खूप छान गेला. बघा, म्हणजे पूर्ण दिवस मी जाताना पूर्ण स्वयंपाक करून गेलते. माझ्या चपात्या बघा मैत्रिणींनो, किती पातळ केली बघा. माझ्या मुलाला अशा चपात्या आवडतात, अशा पातळ. असं करायचं असलं ना मैत्रिणींनो, पीठ थोडं पातळ ठेवायचं, म्हणजे चपात्या अशा ना छान होत्यात. तुम्हाला हे सांगते, टिप्स सांगते बोलत बोलत. तर मी मैत्रिणींनो, मी आज बरोबर 6ला उठले होते. 6ला उठून सकाळी सकाळी आंघोळ केली, 7पर्यंत मी आवरलं, देवपूजा सगळं. पुन्हा आमची भांडेवालीच इतकी लेट आली, त्याच्यामुळं इतका उशीर झाला मला तिच्यामुळं. भांडे तर पाहिजेत ना स्वयंपाक करताना, स्वयंपाकाला. काय पडलंय की बाई तव्यावर, सगळं काळं काळं पत्ती पडली. माझ्या पोरांनी चहा केलाय मैत्रिणींनो, सगळी दुधात पत्ती पाडली त्या साईवर. आम्ही आज साय वडायची राहिली, आता डायरेक्ट इरजणच टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता मी आता पोळ्या झाल्या ना आधी ते काम करणार आहे, नाही तर मग तेवढं दूध वेस्ट होते. नंतर मैत्रिणींनो आल्यावर ह्यांना जेवायला वाढलं. माझं पोरगं उठलं, पुन्हा त्याचं जेवण, पुन्हा रस केला, पुन्हा राईस राहिला होता लावायचा ते लावला. निवदाला मी कुरवडी, पापडी, भजी आणि तूप आणि रस घेतला होता. बघा मैत्रिणींनो किती छान झाली चपाती. अगं माय, ही पण तशीच करते आता, पातळ एकदम पातळ. अशा दिल्या ना म्हणते मग रोज का करत नाहीस मम्मी अशा चपात्या, इतक्या जाड का करतीस रोज? कशाचं होतंय मैत्रिणींनो करणं, कंटाळा येते मला. आता तर एवढा कंटाळा आलता ना, माझं बॅक म्हणजे पाठीमध्ये पेन चालू आहे आज, कालपासून चालू आहे. कशामुळं होईल की मला बाहेर जाऊन आलं मैत्रिणी, ॲटोमध्ये बसून की तसं होईल. बाहेर तर गेल्याशिवाय जमत नाही, चलत राहते. गोळी घेतली, कमी वाटायला आज. आज माझ्या हातचं पुरण इतकं छान झालं ना, हे तर म्हणले किती छान पोळ्या केल्यास, ह्यांना खूप आवडला स्वयंपाक. माझ्या हातची आमटी. आता म्हणले मला आमटीच खायची म्हणले. माझ्या मुलाला दुसरी भाजी करणार आहे मी, त्यांना नाही आवडत आमटी, मला नाही आवडत मैत्रिणी माझ्या हातची आमटी, मला माझ्या आईच्या हातची आमटी आवडती. बघा मैत्रिणी चपाती. चला झाले दोन राहिले आता. त्याला आता भाजी करते काहीतरी, नंतर ते आमटी खात असला तर खाय म्हणते आमटी. भजी आहेत त्याची आमटी करून द्यायची. भजी आमटी काय करायची मैत्रिणींनो, लसण अद्रक थोडं कुचायचं मैत्रिणींनो, थोडं खोबरं घ्यायचं मधी आणि मसाला टाकायचा मैत्रिणींनो, आणि ते उकळी आणायची आणि उतरायचा खाली, नंतर त्याच्यामध्ये भजी टाकायची. इतकी टेस्ट लागते मैत्रिणींनो, मला तर इतकी आवडते भज्याची आमटी. आमच्या ह्यांना पण लय आवडते भज्याची आमटी. मला माझा एक किस्सा आहे, माझं नवीन लग्न झालं तर माझी सासूबाई म्हटल्या, मला माहीत नव्हती ती भाजी, म्हटल्या भज्याची आमटी कर. मी काय केलं, मसाला कडविला आणि त्याच्यात भजे टाकले गरम ह्याच्यामध्ये आणि शिजविले. ते सगळं हे होऊन बसलं ते पूर्ण, इतक्या शिव्या खाल्ल्या. झालं बाई, झाले आणखीन दोन. मला एवढं टेन्शन आलं तर चपात्याचं. पराठा केला हे आता आणखीन दोन. मला उभा राहिले तर झोप येईल आज, इतक्या जांभळ्या आल्या, इतक्या जांभळ्या. चहा घेतला आता, सगळे घरं झाडले, दिवा लावला देवाला.
मैत्रिणी, सण असल्यानं पसाराच लई होते. सणाचं एकीकडेच राहते, पण बायकांचं ती साड्या फेकाफेकी माझ्या हाताने तर लई होते. ते आवरलं येऊन लगेच ती साडीची घडी घातली, लगेच साडी कोंबलीमध्ये. आता उद्या काय करणार, प्रेसला देणार ती साडी. नाही, प्रेसला द्यायची साडी नाही, ती साधी साडी आपली नेटमध्ये. जेव्हा कवा मैत्रीण तुम्ही कपाट आवरताल का, आपल्या साड्या असतात ना, प्रेस करून ठेवायच्या, छान राहतात साड्या. एका पराठा केला त्रिकोणी. झाली आता ही शेवटची. त्या बाया नटून सजून धजून आलत्या देवाला. आणि आज 12च्या आतच मुहूर्त होतं ना, त्याच्यामुळे एवढा गर्दा होता बाई, तो खूपच गर्दा. आणि तिथल्या आमच्या मंदिर बसल्या वडाला खूप बायका येतात, कुठल्या कुठल्या कुठल्या. तसं आमच्या इथून इतक्यात एरियात कुठंच वड नाही, त्याच्यामुळं तिकडं आणि मला ब्राह्मण पण असते तिकडं. छोटू छोटू चपाती माझ्या हाताने रोज एक छोटू राहते मैत्रीण. छोटी चपाती रोज असते माझ्या, आणि ती मीच खाते, नाहीतर मग गाईला. कहीं प्यार ना हो जाए, कहीं प्यार ना हो जाए. झाला बाई सण कसा तरी. आता कोणता सण येते की आता ऑगस्ट, जानेवारी, फेब्रुवारी, आज ह्या महिना जून, जुलै, ऑगस्ट, आता रक्षाबंधनच येते डायरेक्ट. रक्षाबंधन पंचमी नंतर, आधी रक्षाबंधन पुन्हा पंचमी.
पुन्हा आपले हे गणपती हे सण सुरू होते. पाहिजे माझ्या जरा आत्ताचा अंगाला काटा यायला सण म्हणले की. कहीं प्यार ना हो जाए, कहीं प्यार ना हो जाए, हे दिल बता ये तुझे क्या हुआ, तू है क्यों बेकरार इतना, कहीं प्यार ना. चला मैत्रिणी, हे बघा छोटू चपाती, या खायला. चला मैत्रिणी, झाल्या माझ्या पोळ्या. बघा किती छान केल्या मी, एकदम पातळ पातळ. थोडी करपली आहे. ही पराठा केलाय त्रिकोणी, ही पण थोडी करपल्यासारखी झाली, पण ही छान झाल्यात. चला मैत्रिणी, मग माझी जर व्हिडिओ मैत्रिणी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करते तर बेलची घंटी ती प्रेस करा, सबस्क्राईब होते मग ती बेलची घंटी प्रेस करा आणि लाईक करा, शेअर करा. बाय सर्वांना.